आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विकासापासून वंचित गाव विकासाच्या अपेक्षेने आमच्याकडे बघतंय - दिगंबर पाटील. प्रभाग क्रमांक सात मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारफेरी. गेली दहा वर्ष विकासापासून वंचित असलेले पलूस शहर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून उभारलेल्या महायुतीच्या उमेदवारांकडे खूप मोठ्या आशेने बघते आहे, असे मत क्रांती कारखाना संचालक दिगंबर पाटील यांनी व्यक्त केले. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक सात मध्ये जोरदार प्रचार सुरू केला आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी पुदाले आणि स्वाती संग्राम चव्हाण यांनी येथील प्रचार फेरी दरम्यान प्रसार माध्यमांशी संवाद साधताना विद्यमान सत्ताधाऱ्यांच्या कारभारावर तीव्र टीका केली. उमेदवारांनी यावेळी स्पष्ट केलं की सध्या जनतेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात संतापाची तीव्र भावना आहे. यापूर्वीची निवडणूक झाल्यापासून सत्ताधारी प्रभागांमध्ये फिरकलेले नाहीत. नागरिकांना मूलभूत सोयीसुविधांचा अभाव जाणवत आहे. प्रभागामध्ये आठ आठ दिवस पिण्याचे पाणी मिळत नाही, अशा गंभीर अडचणी दिसून येत आहेत. प्रभागाचा कोणत्याही प्रकारे विकास झाला नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या आव्हानात्मक वातावरणातही नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार भगवंत उर्फ दिगंबर तानाजीराव पाटील आणि अंजनी अशोक मोरे यांना प्रभागामध्ये मतदारांचा सकारात्मक आणि उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. निवडून आल्यावर या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची आणि प्रभागाचा विकास साधण्याची हमी संबंधित उमेदवारांनी मतदारांना दिली. या प्रचार फेरीच्या वेळी अशोक मोरे, दिलीप पाटील, विकास पाटील, प्रमोद मोहिते, सागर बनसोडे, अमोल पाटील, डॉक्टर उमेश पाटील, विक्रम पाटील, संतोष मोहिते, विनोद मोहिते, सागर बनसोडे, बीना मुजावर, धनश्री पाटील, सुप्रिया पाटील, पल्लवी साळुंके, श्रुती कुंभार, शीतल पाटील, विद्या पाटील, विजया साळुंके, प्रियांका साळुंके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पलूस नगर परिषद दोन हजार पंचवीस नगर परिषद निवडणूक प्रभाग नंबर सातमध्ये मी भगवंत उर्फ दिगंबर पाटील, त्याचबरोबर माझ्या अ, सहकारी अंजनी अशोक मोरे आणि आमच्या पलूस गावच्या नगराध्यक्ष उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना काकी येसुगडे आम्ही प्रचार करत आहोत. तरी गावचा आज विषय घेतला तर गेले दहा ते पंधरा वर्ष एक विकासापासून वंचित असलेलं आपलं गाव आज कुठं तर बदलाच्या अपेक्षेनं आमच्याकडे बदलत आहे. येणाऱ्या काळात नक्कीच आम्ही त्या अपेक्षेचा स्वप्नाचा पाठपुरावा करून त्यांच्या अपेक्षा अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि प्रभाग सातमध्ये अतिशय दैनंदिन अवस्था, प्रत्येक गल्लीबोळात रस्ते, गटारी, पाईपलाईन अशा विविध समस्या आहेत. या समस्याला येणाऱ्या काळात आम्ही अ, समोरे जाऊन त्या पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. एवढंच मी बोलून थांबतो.
नमस्कार, अंजनी अशोक मोरे, प्रभाग म्हणून सातमध्ये मी उभी आहे. त्यापूर्वी पण या म- वार्डात मी उभी होते. लोक मला संधी देतील, इथून पुढे पण काम करीन. संधी मिळावी अशी माझी विनंती आहे.